N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. पुलाअभावी प्रेत नदीतून उचलून नेण्याची वेळ, कलमाडी ग्रामस्थांचा संताप. शहादा येथे खाटीक समाजाच्या राज्यस्तरीय सत्कार समारंभ, सायन्स एक्झिबिशन ठरले आकर्षण. शहादा शहरात जनता रिक्षा स्टॉपचे भव्य उद्घाटन. नंदुरबार स्थानकात अमृत भारत एक्सप्रेसचे जल्लोषात स्वागत. धुळे जिल्ह्यात अंमली पदार्थांचा मुद्देमाल नष्ट. शहादा येथे फार्मासिस्ट दिन उत्साहात साजरा. आता सविस्तर बातम्या. शहादा तालुक्यातील कलमाडी गावातील ग्रामस्थांना आजही मूलभूत सुविधांसाठी संघर्ष करावा लागत आहे. शनिवारी गावात एक दुःखद प्रसंग घडला. प्रेत अंत्यसंस्कारासाठी नेण्याची वेळ आली तेव्हा गावकऱ्यांना मोठी समस्या उभी राहिली, कारण गावातून जाण्यासाठी ना पक्का पूल आहे ना नदीवर फरशी. परिणामी ग्रामस्थांना पाणी ओलांडत प्रेत वाहून न्यावे लागले. ग्रामस्थांनी या गंभीर समस्येबाबत अनेक वेळा लोकप्रतिनिधींना कळवले असून अनेक वेळा विनंती करण्यात आली आहे, तरी देखील अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. पावसाळ्यात ही समस्या अधिक भीषण रूप घेते. शाळकरी मुले, रुग्ण आणि शेतकरी यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. ग्रामस्थांच्या मते पूल नसल्याने गाव विकासाच्या स्पर्धेत मागे पडत आहे. ग्रामस्थांनी शासनाकडे तात्काळ पूल उभारण्याची मागणी केली असून एवढ्या वर्षांच्या वचनानंतरही जर समस्या सुटली नाही तर आम्हाला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असा इशारा दिला आहे.
हा व्हिडिओ बघत असाल, आम्हाला प्रेत घेऊन जाण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या फरची व पुलाची सोय न असल्यामुळे नदीमधून आम्हाला प्रेत घेऊन जावं लागतं. आज ठीक आहे, पाणी कमी असल्यामुळे आम्ही घेऊन जातो आहे. जर कदाचित जास्त झालं पाणी तर आम्ही कशा पद्धतीने प्रेतला तिकडच्या साईडला घेऊन जाऊ? आम्ही यासाठी आमचे विधानसभेचे आमदार गावित साहेबांना वारंवार आम्ही त्यांना हा प्रश्न मांडलेला आहे, परंतु आतापर्यंत आमच्या प्रश्नाला नकार देत किंवा दुर्लक्ष करत आमच्या मागण्या कधी पूर्ण झालेल्या नाही. शासनाकडे आमची एवढी विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर प्रेत घेऊन जाण्यासाठी फरशीची व्यवस्था करावी.
Bureau report, N D T news.
shahada शहरात अखिल maharashtra मुस्लिम खाटीक समाज व प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय सत्कार समारंभ व समाजाची वार्षिक बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. मीरा प्रताप लॉन्स, लोणखेडा बायपास येथे झालेल्या या कार्यक्रमात समाजातील गुणवंत विद्यार्थी व विविध क्षेत्रातील होतकरू व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. समाजातील शैक्षणिक प्रगतीला चालना मिळावी या हेतूने सायन्स एक्झिबिशनचेही आयोजन करण्यात आले होते, ज्याला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या उपक्रमातून समाजातील ऐक्य, शैक्षणिक बांधिलकी आणि प्रगतीचा संदेश देण्यात आला. Bureau report, N D T news. Shahada शहरातील जनता चौक येथे जनता रिक्षा स्टॉपचे भव्य उद्घाटन मोठ्या उत्साहात व ढोलताशांच्या गजरात पार पडले. या कार्यक्रमाचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष मोहन शेवाडे यांच्याही मान्यवरांनी सत्कार केला. या प्रसंगी रिक्षा स्टॉपचे उपाध्यक्ष समद शाह, सचिव वारिस शेख व इतर सदस्यांची उपस्थिती होती. स्थानिक नागरिकांनी या नवीन रिक्षा स्टॉपच्या सुरुवातीचे स्वागत करत आनंद व्यक्त केला असून यामुळे प्रवाशांना सोयी सुविधा मिळणार असल्याचे सांगण्यात आले. Bureau report, N D T news. Udhna ते ब्रह्मपूर दरम्यान धावणाऱ्या नव्या अमृत भारत एक्सप्रेस या साप्ताहिक गाडीचे शनिवारी नंदुरबार स्थानकावर उत्साहात स्वागत करण्यात आले. गाडी दाखल होताच माजी खासदार डॉक्टर हिना गावित व डॉक्टर सुप्रिया गावित यांनी हिरवा झेंडा दाखवत गाडीला शुभेच्छा दिल्या. या गाडीमुळे नंदुरबार जिल्ह्यातून देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचणे अधिक सुलभ होणार असल्याचे त्यांनी सांगितले. स्वागत प्रसंगी भाजप जिल्हाध्यक्ष निलेश माळी, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास नाईक यांच्यासह रेल्वे अधिकारी उपस्थित होते.
उधन्याहून ब्रह्मपूर ओरिसा या ठिकाणी जाण्यासाठी एक नवीन रेल्वेची सुरुवात केलेली आहे. मोदीजींनी आज ब्रह्मपूर येथून या गाडीची सुरुवात केली आणि रेल्वे मंत्री सन्माननीय अश्विनी वैष्णवजी यांनी उधन्याहून या गाडीला झेंडा दाखवला. आज नंदुरबार स्टेशनवरून देखील ही गाडीला झेंडा दाखवण्यासाठी मी आणि माझ्यासोबत सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही मोदीजींचं आणि केंद्र सरकारचं मनापासून आभार मानतो की आपल्या इथून आज ओरिसाला जाण्यासाठी अजून एक नवीन गाडी आपल्या सगळ्यांसाठी आपल्या सेवेमध्ये या ठिकाणी सुरू झालेली आहे. नंदुरबार रेल्वे स्टेशनवरून आज देशभरात सर्व दिशेने जाण्यासाठी आज रेल्वे या मोठ्या संख्येने उपस उपलब्ध आहे आणि आज ज्यांना जगन्नाथपुरीला दर्शन करायला जायचं आहे त्यांच्यासाठी पूर्वी ओखापुरी नावाने एक रेल्वे चालायची, आज त्याच्यामध्ये भर पडला आहे आणि ब्रह्मपूर ओरिसा या ठिकाणी जाण्यासाठी एक नवीन रेल्वे गाडीची सुरुवात झाली. ही गाडी आठवड्यातनं एक दिवस राहणार आहे आणि दर आठवड्यात संडेला म्हणजे रविवारी ही ट्रेन चालणार आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्याच्या नागरिकांना ही एक खूप मोठी सोय या ठिकाणी केंद्र सरकारने आदरणीय मोदीजींनी करून दिली आहे. मी नंदुरबार जिल्ह्याच्या वतीनं मोदीजींचे मी मनापासून आभार मानते.
Bureau report, N D T news. Dhule जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांनी जप्त केलेला तब्बल चौऱ्याऐंशी किलो गांजा, एकशे शहाऐंशी किलो अफूची बोंडे आणि गुंगीकारक औषधांचे चारशे एकोणपन्नास बाटल्या असा जवळपास एकोणावीस लाखांचा मुद्देमाल कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून नष्ट करण्यात आला. ही कारवाई एन डी पी एस कायद्याअंतर्गत करण्यात आली असून पोलीस व राज्य उत्पादक शुल्क विभागाच्या उपस्थितीत नियमानुसार संपूर्ण प्रक्रिया पार पडली. विविध विभागातील अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली हा मुद्देमाल नष्ट करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली.
धुळे जिल्हा पोलीस आणि अधीक्षक एक्साईज आणि त्यांची समिती यांच्यामार्फत आज आपण एन डी पी एस कायद्या अंतर्गत जप्त असलेले गांजा, भांग, कोडिन फॉस्फेट, अफूची बोंडे, डोडे असा जवळजवळ वीस लाखांचा माल आपण पोलीस मुख्यालय येथे सरकारी पंचांच्या आणि सर्व एस ओ पीचं पालन करून आज आपण नाश केलेला आहे. त्याच्यामध्ये गांजा जवळजवळ आपल्याकडे आठ लाख साठ हजाराचा गांजा आहे, अफूची बोंडे जवळजवळ दहा लाखाच्या वर आहेत आणि गुंगीकारक औषध म्हणजे कोडिन फॉस्फेट जे आहे ते जवळजवळ ऐंशी हजाराचा आहे. असा एकूण वीस लाखाचा माल आपण सर्व प्रक्रिया करून, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आज आपण नाश केलेला आहे.
Bureau report, N D T news. पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय shahada येथे जागतिक फार्मासिस्ट दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात विद्यालयीन परिसरात वृक्षारोपणाने झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन शपथ घेतली. यावेळी डी फार्मसी आणि बी फार्मसी विभागातील विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. विद्यार्थ्यांनी आरोग्यविषयक विविध महत्त्वाच्या विषयांवर पोस्टर प्रेझेंटेशन सादर केले. प्राचार्य डॉक्टर एस पी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. महाविद्यालयातील प्राध्यापक, कर्मचारी व विद्यार्थ्यांच्या सहभागामुळे संपूर्ण वातावरण उत्साहपूर्ण झाले. Bureau report, N D T news.